नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग तीन या पुस्तकातील परिसर अभ्यास या विषयातील आपले शरीर यामधील शरीराची हालचाल हा अभ्यास करणार आहोत. पान नंबर आहे अठ्ठ्याऐंशी. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाते. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू.
बालमित्रांनो, मागच्या भागामध्ये आपले शरीर या घटकामधील आपण शरीराची रचना अभ्यासली होती. आज आपण शरीराची हालचाल कशी होते ते अभ्यासणार आहोत. यामध्ये विटीदांडूच्या खेळातील दांडू घ्या, तो वाकवायचा प्रयत्न करा. दांडू वाकतो का? नाही. का वाकत नाही? कारण कारण दांडू लवचिक नाही, तो निर्जीव आहे. समजा आपले हातपाय वाकले नसते तर तर आपण कोणतेही काम करू शकलो नसतो. आपल्याला हालचाल करता आली असती का? नाही. आपले काही अवयव वाकतात, त्यामुळे आपण हालचाल करू शकतो. आपले अवयव वाकतात. तर सांगा पाहू, शरीराचे कोणकोणते अवयव वाकतात? तर विचार करा, आपले हात, पाय, कंबर, मान इत्यादी अवयव हालचाल करू शकतात. शे करून पहा. आरशासमोर उभे राहा आणि चित्रात दाखवल्याप्रमाणे मानवी हालचाल करून पहा. मान मान पुढे झुकते, मागेही झुकते. मान वाकते, डावीकडे वळते, उजवीकडे वळते. या चित्रात दाखवल्याप्रमाणे पहा, डावीकडे वाकते, उजवीकडे वाकते. समजलं? म्हणजे आपली मान ही हालचाल करू शकते. हात, खांदा, कोपर आणि मनगट या ठिकाणी हात वाकू शकतो. हल हाताची बोटेही वाकू शकतात. त्यामुळे हातांची मूठ मिटते. हाताने आपण खूप कामे करू शकतो, कारण हाताची हालचाल होते, बोटांची हालचाल होते, त्यामुळे आपण खूप कामे करू शकतो. या ठिकाणी चित्रामध्ये पहा, हाताने तुम्ही लिहिता, वस्तू उचलता, आई लाडू वळते, छोटे बाळ खुळखुळा पकडते. येथे चित्र दाखवलेले पहा. हातामध्ये आप हाताने आपण लिहू शकतो, हाताने आई लाडू वळवू शकते, बाळ खुळखुळा हातात पकडू शकते. एका वेळी बाळ किती हालचाल करत आहे ते पहा. त्याचबरोबर बादली देखील आपण उचलू शकतो हाताने. आता कंबर, धड फक्त कमरेपाशी वाकू शकते, म्हणूनच आपल्याला खाली वाकता येते. कमरेत आपण वाकतो, त्यामुळे खाली वाकता येते. त्यामुळे आपली बरीच कामे सोपी होतात. खाली पडलेली वस्तू आपण सहज उचलून घेऊ शकतो. बुटांचे बंद बांधता येतात, खेळताना अडचण येत नाही.
पाय, खुबा, गुडघा आणि घोटा या ठिकाणी पाय वाकू शकतो. पायांची बोटेही वाकू शकतात, पण हातांच्या बोटा इतकी वाकत नाहीत. हातांची बोटे जशी वाकतात तशी पायांची बोटे देखील वाकतात, पण ती पायांची बोटे थोडी कमी वाकतात. या ठिकाणी पहा, घोटा पाय गुडघ्यातून वाकलेला आहे, खुब्यातून हालचाल करता येते. पायांनी आपण काही कामे करू शकतो. पायामुळे आपण उभे राहू शकतो. येते पहा, पायामुळे आपण चालतो, पळतो, जिन्यावरून चढू शकतो, उतरू शकतो, उड्याही मारू शकतो, काही यंत्रेही पायाने आपण चालवू शकतो. अशा तऱ्हेने पायामुळे आपली बरीच कामे होत असतात. करून पहा. एके दिवशी तोंडाने अजिबात बोलायचे नाही असे तुम्ही ठरवले, त्यामुळे समोरच्या व्यक्तीला खुणा करूनच सांगायचे आहे. तर असे समजा की तुम्ही तोंडाने अजिबात बोलायचे नाही, मौन धरायचे आणि खानाखुणा करून बोलायचे. तुम्हाला विचारले जाऊ की थांबू, खुणा करून सांगा थांबा म्हणून. तर तुम्हाला विचारले भाजी कशी झाली आहे, खुणा करून सांगा भाजी छान झाली आहे. तुम्हाला सांगितले मांजर आजारी आहे, खुणा करून विचारा. तरी चित्रामध्ये ते दाखवलेले आहे त्याला काय झाले आहे. तुम्हाला विचारले हवा कशी आहे, खुणा करून किंवा ॲक्टिंग करून तुम्ही थंडी कशी वाजत आहे ते सांगायचे आहे. इथे सांगितलेलं आहे पहा चित्रामध्ये. आपण एकमेकांशी नेहमी तोंडाने बोलतो. हा खुणांचा खेळ खेळताना बोलण्याऐवजी शरीराचे कोणकोणते अवयव तुम्ही वापरलेत? तर सहसा आपण हाताचा, पंजाचा, बोटांचा वापर केला, डोळ्यांचा वापर केला, त्याचबरोबर मानेचा वापर केला, यांचा वापर केला. आता पाहू काय करावे बरे. उंच फळीवरील लाडवाचा डबा काढायचा आहे, हात वर पोचत नाही, तर तुम्ही काय कराल? कोणतेही काम करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीची निवड करता येते. नेहमीच्या पद्धतीने काम होत नसेल तर कधी इतरांची मदत घेता येते, कधी विशेष साधने वापरता येतात. एखादे काम करत असताना कोणाला अडचण येऊ शकते, तेव्हा शक्य ती मदत आपण जरूर करावी. तर आपल्याला उंच फळीवर लाडवाचा डबा काढायचा असेल तर आपण एखादे स्टूल घेऊ शकतो, उंच माणसाची मदत घेऊ शकतो, असे आपण इतरांची मदत देखील घेऊ शकतो. जरा डोके चालवा. ताईच्या कडेवर बसल्यामुळे बाळाचे कोणते काम झाले? ताईच्या कडेवर बसल्यामुळे त्याचे उभे राहायचे काम हलके झाले आणि त्याला दूरची वस्तू किंवा उंचीवरची वस्तू दिसू लागली. समजलं? माझ्यासारखे दुसरे कोणीही नाही.
जगामध्ये खूप खूप लोक आहेत, पण सगळ्यात सगळ्यांना अवयव मात्र तेच आहेत. तरीही एका व्यक्तीसारखी दुसरी व्यक्ती दिसत नाही, कारण प्रत्येकाच्या शरीराची ठेवण निरनिराळी असते. उंची, जाडी, केसांची ठेवण, चेहरेपट्टी निरनिराळी असते.
तर संपूर्ण जगात जरी खूप लोक आहेत पण ती एकसारखी नाहीत. अवयव जरी सारखे असले तरी प्रत्येक माणूस हा वेगळा आहे. प्रत्येकाचे कान, नाक, डोळे, केसांची ठेवण, चेहरेपट्टी सर्व निरनिराळे असते. संपूर्ण जगात तुमच्यासारखे तुम्हीच असता हे तुम्हाला माहीत होते का? तुमच्यासारखे फक्त तुम्हीच असता. या ठिकाणी पहा, फोटोमध्ये प्रत्येक मुलगा, प्रत्येक मुलगी ही वेगवेगळी आहे. माहीत आहे का तुम्हाला, कधी कधी जुळ्या बहिणी किंवा जुळे भाऊ अगदी एकसारखे दिसतात, पण त्यांच्यातही थोडासा फरक असतोच. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने आज आपण शरीराचे अवयव समजलं बालमित्रांनो? आज आपण शरीराचे अवयव,
मुख्य अवयव कोणते, तर त्या अवयवांची हालचाल कशी होते,
म्हणजे पाय, हात, मान यांच्या हालचाली कशा होतात याचा अभ्यास केलेला आहे. तर या घटकाचे तुम्ही वाचन करा
आणि या घटकावरील स्वाध्याय तुम्ही सोडवायचा आहे.